की गुरुचरित्राचा अभ्यास करा. गुरुचरित्रात स्वामी नृसिंह सरस्वती महाराजांनी यवन राजाला म्हणजे पूर्व जन्मातील जो परीट होता श्रीपाद श्री वल्लभांनी त्याला दुसऱ्या जन्मामध्ये मुसलमान राजा बनवला, बिडरचा, कर्नाटक राज्यामधला. आणि त्यावेळेस त्या राजाला म्हणजे परटाला मांडीमध्ये गळू आलेला असतो. तो स्वामींच्या दर्शनासाठी संगमावर येतो. संगमावर आल्यानंतर स्वामी बसलेले असतात, स्वामी नृसिंह सरस्वती महाराज. आणि स्वामी नृसिंह सरस्वती महाराज हसतात आणि म्हणतात, का रे परटा, काही चालले, आम्हाला विसरलास? राजा अगदी गोंधळून जातो. राजाची मानसिक स्थिती अगदी खराब होते. राजाला समजत नाहीये आपल्याला हे स्वामी परीट का म्हणले. मग स्वामी त्याला जवळ बोलावतात, इकडे ये, आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवतात, पूर्वजन्मातलं सर्व काही आठवून देतात. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. ज्याचे कोणी नाही त्याचे आहेत फक्त समर्थ स्वामी. लक्षात ठेवा, जर तुमच्या जीवनामध्ये कुणीच तुमचं नाहीये आणि अनेक वेळा तुम्ही संकटात सापडताय आणि त्या संकटामध्ये तुम्हाला कुणीही हात देत नाहीये, अक्षरशः नातेवाईक असतील, जवळची लोक असतील, मित्रमंडळी लोक असतील, दरवाजे बंद करतात, मोबाईल बंद करतात, तुम्ही समोर दिसले की दुसरीकडे निघून जातात. जर अशी कंडिशन होते तर थांबा, मी तुम्हाला अतिउत्तम खूप श्रेष्ठ जगातला पॉवरफुल एक उपाय सांगणार आहे. स्वामी आईचा हा उपाय जर प्रत्येक जण करतोय एका ट्रिक प्रमाणे, तर मी तुम्हाला सांगेन की तुमच्या जीवनामध्ये कधीच संकटांची मालिका तुमच्यावर चाल करू शकत नाहीये. तुमच्या जीवनामध्ये कोणतंही संकट तुमच्यावर येतंय तर त्या संकटावर मात करण्याची ताकद स्वामी समर्थ महाराज तुम्हाला नक्कीच देतील. कारण स्वामींची जे भक्ती करतात त्यांना स्वामी अगदी सहजपणे अक्षरशः हात देत असतात. स्वामी त्यांच्या संकटामध्ये त्या भक्तांच्या समोर उभे राहत असतात आणि सर्व संकट स्वामी स्वतः झेलत असतात. म्हणून तर स्वामींचं एक वाक्य खूप प्रसिद्ध आहे, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. का करते? तर त्यांना त्यांच्या भक्तांची खूप काळजी असती. स्वामी समर्थ महाराज हे एखाद्या आईप्रमाणे आपल्या भक्तांवर प्रेम करत असतात. तर म्हणून तर जगभरात स्वामींचे एवढे सेवेकरी आहेत, जगभरात एवढ्या लोकांना स्वामींचे अनुभव येतात. स्वामी म्हणतात ना, हम गया नहीं हम जिंदा है. आजही स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन खूप भक्तांना होतं, खूप लोकांना अनुभव येतात, खूप लोकांना स्वामी तारतात, संकटातून बाहेर काढतात. पण अनेक लोकांना स्वामींकडून आपल्या इच्छा कशा पूर्ण करायच्या किंवा स्वामींकडून आपल्याला काय मागायचं हे समजत नाहीये. अनेक लोक अनेक नाना तऱ्हेने स्वामींची सेवा करत असतात आणि स्वामीही त्यांना त्या त्याप्रमाणे फलश्रुती देत असतात. पण संकट जर तुमच्यावर वारंवार चाल करून येतात आणि या संकटामध्ये तुम्ही एकटे पडताय, तुमच्या जीवनामध्ये नैराश्य येते, अक्षरशः थकून गेलेला आहात. तुम्ही मला नेहमीच कमेंट करता की दादा आम्ही खूप स्वामींची सेवा करतोय हो, स्वामींवर आमचं खूप प्रेम आहे, आम्ही स्वामींच्या नाम जपावर कंटिन्यू भर दिलेला आहे, आम्ही स्वामींचं नाव अखंड मुखामध्ये जपतो, पण स्वामींना आमची काही दया येत नाहीये, स्वामी आमच्याकडे पाहत नाहीये. खूप वर्षापासून आम्ही स्वामी सेवेकरी आहोत, स्वामी सेवेत आहोत, स्वामींना आमची दया का येत नाहीये? तर त्या माता भगिनींसाठी, त्या भक्तांसाठी, त्या सेवेकरांसाठी एकच सांगेन की गुरुचरित्राचा अभ्यास करा. गुरुचरित्रात स्वामी नृसिंह सरस्वती महाराजांनी यवन राजाला म्हणजे पूर्वजन्मातील जो परीट होता श्रीपाद श्री वल्लभांनी त्याला दुसऱ्या जन्मामध्ये मुसलमान राजा बनवला, बिडरचा, कर्नाटक राज्यामधला. आणि त्यावेळेस त्या राजाला म्हणजे परटाला मांडीमध्ये गळू आलेला असतो. तो स्वामींच्या दर्शनासाठी संगमावर येतो. संगमावर आल्यानंतर स्वामी बसलेले असतात, स्वामी नृसिंह सरस्वती महाराज. आणि स्वामी नृसिंह सरस्वती महाराज हसतात आणि म्हणतात, का रे परटा, काय चालले, आम्हाला विसरलास? राजा अगदी गोंधळून जातो. राजाची मानसिक स्थिती अगदी खराब होते. राजाला समजत नाहीये आपल्याला हे स्वामी परीट का म्हणले. मग स्वामी त्याला जवळ बोलावतात, इकडे ये, आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवतात, पूर्वजन्मातलं सर्व काही आठवून देतात. आणि त्याच वेळेस त्या परटाच्या म्हणजे त्या राजाच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी वाहतं आणि स्वामींच्या चरणावर पडतो. स्वामींना म्हणतो, हे स्वामीराया, सर्व प्रकारचं भौतिक सुख मी भोगलेलं आहे, माझ्या अनेक राण्या आहेत, माझे अनेक पुत्र आहेत, माझ्या अनेक पुत्री आहेत, तर स्वामीराया आता हे सर्व मला नकोय, मला तुमच्या सेवेमध्ये राहायचंय, मला तुमचं दर्शन रोज हवंय, तर या गरिबाच्या राज्यामध्ये तुम्ही चला. तर स्वामी म्हणतात, त्यावेळेस लक्षात ठेवा, स्वामींचं वाक्य आहे, स्वामी नृसिंह सरस्वती महाराज म्हणतात, हे राजा, हे परटा, मी तुला सांगतो की ज्या राज्यामध्ये मद्यपान असेल, मांसाहार असेल, गोहत्या असेल, त्या राज्यामध्ये मी पाऊलही ठेवत नाहीये. हे पहिलं तू तुझ्या राज्यामध्ये पूर्णपणे बंद कर, त्याच वेळेस मी तुझ्या राज्यामध्ये येईन. तर अक्षरशः तो परीट असणारा जो राजा आहे यवन राजा आहे, मुस्लिम राजा आहे, त्याच्या राज्यामध्ये पूर्णपणे मद्यपान आणि मांसाहार बंद करतो, स्वामींचं नामस्मरण चालू ठेवतो आणि अक्षरशः एक दिवस स्वामी त्याच्या राज्यामध्ये जातात आणि स्वामींनी त्याच वेळेस त्या यवन राजाला सांगितलं होतं, ज्या भक्तावर, ज्या जातकावर, ज्या मनुष्यावर माझी कृपा होणार नाहीये त्याच्यावर 33 कोटी देवी देवतांचीही कृपा होणार नाहीये. मी जिथं जात नाहीये तिथं 33 कोटी देवी देवताही जात नाहीये. हे स्वामींचं वाक्य आहे गुरुचरित्राप्रमाणे. ते वाक्य कसं फेल होईल म्हणून मी अनेक लोकांना व्हिडिओच्या मार्फत सांगत असतो. पहिलं मद्यपान आणि दुसरं म्हणजे मांसाहार तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पूर्णपणे सोडलं पाहिजे आणि मग स्वामींची सेवा तुम्ही आरंभ केली पाहिजे. चॅलेंज आहे दादाचं, का स्वामी समर्थ महाराज तुमच्या भेटीसाठी येणार नाहीयेत? का स्वामी तुमच्या संकटामध्ये तुमच्या पुढे उभे राहणार नाहीयेत? का स्वामी तुमच्यासाठी सर्व प्रकारचं भौतिक सुख देणार नाहीये? फक्त निश्चय आपल्या मनामध्ये ठाम पाहिजे. भगवंत नामाची ज्योत आपण आपल्या हृदयामध्ये जागृत केली पाहिजे. स्वामींच्या वचनावर आपण ठाम राहिलं पाहिजे. स्वामींनी जो रस्ता दाखवलेला आहे त्या रस्त्यावर अगदी आपण चाललं पाहिजे. बघा, स्वामी कृपा केल्याशिवाय राहणार नाहीये. मी अनेक लोकांना सांगत असतो, अजिबात घाबरू नका, करू द्या लोकांना, काय करायचंय तुमचं करू द्या. हा देह स्वामींनी आपल्याला एकदाच दिलेला आहे आणि या देहाचं आपल्याला अगदी सार्थक करायचंय. हा देह मातीमध्ये पडण्याआधी आपल्याला स्वामीमय होऊन जायचंय. स्वामी समर्थ महाराज असतील, दत्त महाराज असतील, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी असतील किंवा स्वामी नृसिंह सरस्वती महाराज असतील, यांचं दर्शन आपल्याला झालं पाहिजे. बघा, याची ओढ आपण आपल्या जीवनामध्ये लावली तर निश्चितच स्वामी राया आपल्या समोर उभे राहणार आहेत. प्रकट रूप त्यांचं आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर निश्चितच मी तुम्हाला सांगेन की तुमच्या जीवनामध्ये थोडेसे चेंजेस तुम्ही करा आणि दादा जी ट्रिक आज या व्हिडिओमध्ये सांगेन अशी ट्रिक तुम्हाला कुणी सांगणार नाहीये. या ट्रिक प्रमाणे रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींचे शब्द बोला. बघा, स्वामी तुमच्यावर कोणतंही संकट येऊन देणार नाहीये. हे चॅलेंज आहे. दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. फक्त आता प्रत्येकाने झोपण्यापूर्वी एक काम करायचंय, डेली करायचंय. 2024 मध्ये आपल्याला स्वामींची कृपा मिळवून घ्यायची. तर निश्चितच तुमचं जेवण वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी तुम्ही बेड रेस्ट घेताय, म्हणजे संध्याकाळी तुम्ही झोपण्याच्या अवस्थेमध्ये आहात, बेडवर आहात, अंथरुणावर आहात, त्यावेळेस तुम्हाला डोळे मिटायचे.
डोळे मिटल्यानंतर अक्षरशः या दोन्ही भुवयांच्या मधोमध स्वामींचं स्वरूप आठवायचंय. स्वामींचं पूर्ण स्वरूप तुम्हाला पाहिजे. वरच्या डोक्याच्या केसापासून ते अक्षरशः पायाच्या नखापर्यंत स्वामींचं सुंदर स्वरूप आपण पाहायचंय. त्याच्यानंतर जर मानस पूजेची तुम्हाला आवड असेल तर निश्चितच मानस पूजा कशी करावी मी व्हिडिओ बनवेल, पण थोडंसं मी तुम्हाला माहिती सांगतो. स्वामींना अक्षरशः तुम्ही अगरबत्ती दाखवू शकता, स्वामींच्या समोर दिवा प्रज्वलित करू शकता, स्वामींच्या समोर तुम्ही फळे ठेवू शकता, स्वामींसाठी तुम्ही घरामध्ये जेवण बनवले ते जेवण स्वामींना तुम्ही अक्षरशः चारू शकता. भक्ताचा हक्क आहे भगवंताला चारण्याचा. नामदेवरायांनी विठोबाला अक्षरशः घास भरवलेले होते, तसंच अगदी तुम्ही सगळेजण स्वामींना रोज जेवण घालू शकता. ही मानस पूजा आपल्याला सरळ भगवंतापर्यंत नेते, आपलं अंतःकरण अगदी शुद्ध बनवते, आपल्या अंतःकरणामध्ये अक्षरशः पवित्र ऊर्जा निर्माण होते. आणि जे पवित्र असणारे आत्मे असतील, स्वामींचे जे भक्त असतील, ते अक्षरशः त्या अदृश्य शक्त्या अक्षरशः आपल्याला सहाय्य व्हायला लागतील, त्या अक्षरशः आपल्याला मदत करायला लागतील. ही मानस पूजा फक्त रोज 10 मिनिटं तुम्ही करा आणि 10 मिनिटं त्याच अवस्थेमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. किंवा स्वामींचा एक मंत्र आहे जे स्वामी जपायचे, शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हा मंत्र जरी अक्षरशः म्हणायला सुरुवात केला तर बघा येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला जाणवेल की स्वामी आपल्या मागे पुढे आहेत, स्वामी आपल्याला समोर दिसतात. ही अवस्था अगदी प्रत्येक भक्ताची होईल आणि प्रत्येक भक्ताला संकट जरी आलं तर त्या संकटामध्ये त्या संकटाचा त्रास त्याला कधीच जाणवणार नाहीये, कारण साक्षात समोर स्वामी उभे असतील. स्वामी म्हणतील, बाळा घाबरू नको, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. बघा हा सुंदर असा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा. चॅनलला कोण नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ दादा तुमच्यासाठी आणत राहणार आहे. नक्कीच तुम्ही सर्वांनी स्वामीमय होऊन जावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.